दारावरची बेल वाजली. समर्थ काका काकू दुपारी सर्व आवरून रोजच्याप्रमाणे वामकुक्षी घेत होते. इतक्या उन्हात कोण आले असावे? काका काकूंना म्हणाले. मला कसे माहीत असणार? त्यासाठी दार उघडून बघावे लागेल ना. थांबा तुम्ही, मी बघते. नीला, तुझी सर्वांना मदत करायची सवय कधी कधी खूप त्रासदायक ठरते. तेवढ्यात पुन्हा बेल वाजली. कुणीतरी आले असेल. म्हणेल, काकू मला जरा बाहेर जायचे आहे, माझ्या मुलीला थोडा वेळ तुमच्याकडे ठेवून जाऊ का? तू आपली हो म्हणणार खात्रीच त्यांना. आता दार उघडून की तुमचं भाषण ऐकू? काकू हसतच म्हणाल्या. नाही नाही, लवकर दार उघड. जाऊ द्या हो, तसेही मला झोप फार कमी. दुपारी फक्त वामकुक्षी असते. नोकरीमुळे दुपारी झोपायची सवय नाही ना. आता कॉलनीत सगळ्यांना माहिती मला लहान मुलांचा लळा आहे म्हणून ठेवतात. त्यांना विश्वास आहे काकू चांगले सांभाळणार म्हणून. आपले नातवंड आपल्याजवळ असते तर नाही का सांभाळले असते. तेवढ्यात पुन्हा बेल वाजली. अगं बाई, बघते कोण ते. जा जा, लवकर उघड. अर्जंट असेल ना त्यांना म्हणून बेलवर बेल वाजवली. नीला काकूंनी दार उघडले. एक 25-26 वर्षाची मुलगी दारात उभी, हातात एक बाळ. अगदी तान्हं वाटत होतं. कोण पाहिजे तुम्हाला? नीला समर्थ तुम्हीच ना? हो मीच. काय काम आहे काकू? माझ्या नवऱ्याचा अपघात झाला. आता त्यांच्या मोबाईलवरून पोलिसांनी फोन केला. काकू, इतके लहान बाळ घेऊन मी धावपळ नाही करू शकणार. शेजारच्या काकूंनी तुमचे नाव सांगितले आणि पत्ता पण. कोण काकू? अहो, आम्ही 3च दिवस झाले इथे राहायला आलो. मला तर त्यांचे आडनाव पण माहीत नाही. फोन आला तशी त्यांच्याकडे पळत गेले तर त्या म्हणाल्या मला 4च्या गाडीने गावी जायचे आहे. मग त्यांनी तुमचे नाव आणि पत्ता सांगितला म्हणून इथे आले. बरं बरं, जा तू. कोणत्या हॉस्पिटलला ॲडमिट आहे तुझा नवरा? काकू गडबडीत मी नाव विसरले. मोबाईलमध्ये पत्ता पाठवला. थांबा बघून सांगते. मुद्दाम तिने पर्स शोधली. काकू गडबडीत मोबाईल घरीच विसरले. ठीक आहे, दे बाळाला. जा तू आणि लवकर ये गं. हो काकू. असे म्हणून तिने बाळाला काकूंच्या स्वाधीन केले आणि ती वाऱ्याच्या वेगाने निघून गेली. नीला काकू बाळाला घेऊन आत गेल्या. काकांच्या झोपेला व्यत्यय नको म्हणून हळूच त्या बेडवर टाकले. एसीने रूम थंडगार झाली होती. तो बंद केला. बाळाच्या अंगावर पांघरूण घातलं आणि त्या बाळाशेजारी त्याला थोपटत बसल्या. एसी बंद केल्याबरोबर काका उठले. डोळे उघडून बघतात बाजूला अगदी तान्हं बाळ. नीला, हे कोणाचं बाळ? इतकं लहान? अहो, याच्या बाबांचा म्हणे अपघात झाला. इतक्या लहान बाळाला घेऊन कुठे फिरणार म्हणून तिच्या शेजारणीने म्हणे माझं नाव आणि पत्ता सांगितला. अरे वा, हे बरं आहे. तिने स्वतः मदत केली नाही पण तुझा पत्ता दिला. अहो नाही, त्यांची म्हणे 4ची ट्रेन आहे, गावी चाललेत म्हणे. कुठे राहते ह्या बाळाची आई? अहो गडबडीत मी हे तर विसरूनच गेले. बरं, फोन नंबर तरी घेतला का? नाही हो, गडबडीत काही सुचलेच नाही. बरं, तिचा चेहरा तरी आठवतो का? ती तर तोंडाला स्कार्फ बांधून होती, वरून डोळ्याला गॉगल. किती भोळी गं नीला तू. समजा ह्या बाळाची आई त्याला घ्यायला आलीच नाही तर? तिला हे बाळ नकोच असेल तर? अहो काही काय बोलता.
का नाही येणार ती? अहो, आपलं लेकरू असंच कोणाच्या स्वाधीन एक आई करेल का? तिच्या हालचालीवरून तरी ती खूप घाबरलेली दिसत होती आणि बाळाला माझ्या स्वाधीन करतानाच तिचं काळीज तुटत होतं हो. अगदी नाईलाजाने ठेवत आहे असे वाटत होते. थोड्याच वेळात बाळ उठलं. नीला काकू चहा करता करता बाळाच्या रडण्याने बेडरूममध्ये आल्या. याला आपल्या खांद्यावर धरून दूध गरम करायला घेतलं. त्या बाळाच्या आईने दिलेली पिशवी हुडकली. अगं बाई, याच्या आईने बॉटल दिलीच नाही वाटते. चल म्हण्या, आपण वाटी चमच्याने दूध पिऊया, असे म्हणत तिला काकू त्या बाळाला हॉलमध्ये घेऊन दूध पाजत बसल्या. ते बाळसुद्धा शहाण्या बाळासारखे चमच्याने दूध पित होते. अरे, ही मुलगी का मुलगा काहीच माहीत नाही. डायपर काढून बघायला पाहिजे. त्यांनी डायपर काढून पाहिले. अरे, ही तर मुलगी आहे. हे म्हणतात असे तसे हिच्या आईने मुलगी नको म्हणून तर तिला नाकारले नसेल ना? का अनोरस संतती असेल ही? पुढे अडचण नको म्हणून इथे आणून दिली. शी, मी पण काय वेड्यासारखी विचार करते. येईल तिची आई. एक आई नाही आपल्या काळजाचा तुकडा असा टाकून देऊ शकत. तेवढ्यात नीला, अगं आज चहा मिळेल का, असे म्हणत हे हॉलमध्ये आले. हो, ठेवते. अहो, ही उठली, रडत होती, तिला दूध पाजले. लबाड आहे हं, बघा तुमच्याकडे कशी बघते. आजोबा मला का घेत नाही जवळ असे म्हणत आहे. दे तिला माझ्याकडे आणि तू चहा ठेव. 2 तास झाले ना गं तिच्या आईला जाऊन. हो ना. फोन नंबर तिने दिला नाही, तू घेतला नाही. तिच्या नवऱ्याची तब्येत कशी आहे हेही कळायला मार्ग नाही. त्याचीच काळजी लागून राहिली मला पण. बघता बघता संध्याकाळचे 7 वाजले. सगुणाबाई पोळ्या करायला आल्या. हॉलमध्ये बाळ बघून, काकू हे इतकं तान्हं बाळ ठेवून कोण बाहेर गेलं हो? बायकांना काही लाज शरम राहिलीच नाही वाटते. काकू सांभाळतात ना, मग काय ठेवा काकूकडे. निदान त्या बाळाचे वय तरी बघायचे ना. काकू तुम्ही पण ना, जरा कधीतरी नाही म्हणायला शिका बरं. सगुणा, मी तुझ्या काकूला तेच सांगत होतो. काकू पण इतकं लहान बाळ कोणाचं हो? अगं ते तर तिलाही माहीत नाही. म्हणजे? काकांनी दुपारी घडलेला किस्सा सांगितला. काकू मी आधी कपभर चहा करते आणि इतकं लहान बाळ कोणाचं चौकशी करून येते. आम्ही सगळ्या घरकाम करणाऱ्या बायका रोज एकत्र येत असतो. 5-7 मिनिटं बोलून आपल्याच घराचा रस्ता धरतो. आज मला पांडे काकूंकडे पाहुणे आलेत म्हणून उशीर झाला. सगुणाने चहा घेतला. सगळ्या मैत्रिणीकडे चौकशी केली. कोणाकडे सुद्धा लहान बाळ नव्हते. मग सगळ्याजणी त्यांच्या आसपास कोणी तान्हं बाळ आहे का चौकशी करत होत्या. पण इतकं लहान बाळ कोणाच्याही आजूबाजूला नव्हतं. सगुणा घरी आली. काकू इतकं लहान बाळ जवळपास तरी कोणाकडेच नाही. काकू त्या बाईने विचारपूर्वक ते बाळ तुमच्याकडे आणून दिलं. मला नाही वाटत ती बाई परत येईल. मी सुद्धा तेच बोलते सगुणा, पण हिच्या लक्षात येतच नाही. अगं खरंच तिच्या नवऱ्याचा अपघात झाला असेल, सिरियस असेल. येईल ती, माझे मन सांगते. सगुणाच्या पोळ्या झाल्या. काकू कुकर लावून जाते, तुम्ही बंद करा आणि काहीतरी भाजी करा. उशीर झाला, नाहीतर मीच करून दिली असते. घरी पोरं वाट पाहत असतात. जा गं, करेन मी. सगुणा गेली. काकू काका जेवले. बघता बघता 10 वाजले. बाळाच्या आईचा पत्ता नाही. आता काकूंना पण वाटायला लागले, या बाळाची आई काही येणार आहे असे दिसत नाही. नीला, अगं किती वाजले बघ. त्यांच्या आवाजाने काकू भानावर आल्या. हो ना हो, मी पण तोच विचार करते. आता काय करायचे हो? मला तर वाटते पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट द्यायला पाहिजे. घाई नको, तसेही बाळ चमच्याने दूध पिते. आज रात्रभर वाट बघू, उद्या सकाळी बघू काय करायचे ते. ही पण झोपेला आली. अहो आपण पाळणा बांधूया का? नीरज लहान होता तेव्हा बांधला होता तसा. म्हणजे रात्री अपरात्री उठली तर हलवता येईल. हो तसंच करू. चल मदत कर जरा. नको थांबा, मी शेजारच्या निलेशला बोलवून आणते. निलेशला पाळणा बांधता बांधता सगळा इतिहास सांगितला. त्यालाही आश्चर्य वाटले. इतक्या लहान बाळाला एक आई कसे काय असे दुसऱ्याकडे सुपूर्द करू शकते? नक्कीच काहीतरी गडबड आहे. काका, उद्या सकाळी पोलीस कंप्लेंट करून या. निलेश, ते बाळाला पण घेऊन जातील ना रे? हो, आणि त्याला अनाथालयात ठेवणार. बाई गं, इतकं लहान बाळ कसं राहील रे? आपण त्यांना रिक्वेस्ट नाही करू शकत का? बाळाची आई मिळेपर्यंत बाळ आमच्याकडे राहील म्हणून? नक्कीच करू शकतो. तिच्या वयाचा विचार करून ते तशी परवानगीसुद्धा देतील. असंच करू मग. चला मण्या, पाळण्यात झोपा. आणि आजी आजोबांना त्रास नाही द्यायचा बरं का? गोड हसली. जणू म्हणाली, नाही देणार हं मी त्रास. निलेशने घरी जाऊन बायकोला सगळी हकीकत सांगितली आणि शक्य तेवढी काका काकूंना मदत करायला सांगितली. समर्थ काका काकू त्या दोघांसाठी देवदूत होते. निलेश आणि निवेदिता यांना लव्ह मॅरेज केले होते. त्यामुळे दोन्ही घरच्यांनी संबंध तोडून टाकले होते. अशातच निवेदिता गरोदर राहिली. डिलिव्हरीच्या वेळी नीला काकूंनी 15 दिवस सुट्ट्या घेऊन निवेदिताची शुश्रूषा केली. डिंकाचे लाडूसुद्धा नीला काकूंनी तिला 2 महिने करून खाऊ घातले. एका आईचे प्रेम दिले त्यांनी निलेश आणि निवेदिताला. काकूंचे नातू परदेशात, त्यामुळे नंदनवर त्यांची विशेष माया होती. सुट्टीच्या दिवशी दिवस दिवसभर तो काकूकडे असायचा. काकूंच्या मदतीची सतत त्या दोघांना जाणीव असायची. निवेदिताने लवकरात लवकर सगळे काम आवरले. नंदन शाळेत गेल्यावर काका काकूसोबत पोलीस स्टेशनला गेली. काकूंनी पोलिसांना काल घडलेली घटना जशीच्या तशी सांगितली. पोलिसांना कळून चुकले. कोणीतरी पाळत ठेवून आणि काकूबद्दल माहिती काढून हा प्लॅन केला. साहेब, इतकं लहान बाळ, त्याची आई मिळेपर्यंत आम्ही या बाळाला आमच्यासोबत ठेवू शकतो का? तशी परवानगी आम्ही देत नाही, पण कधीकधी कायदा बाजूला ठेवून काही निर्णय घ्यावे लागतात. काकू, तुम्ही ते बाळ तुमच्याजवळ ठेवू शकता, पण बाळाची आई आली तर तुम्हाला ते तिला द्यावे लागेल. चालेल. इतके लहान बाळ अनाथालयात द्यायला मन धजावत नाही. जवळजवळ महिना झाला, बाळाच्या आईचा पत्ता नाही. आता पुढे काय हा प्रश्न सगळ्यांना पडला. परदेशातील मुलेसुद्धा चिंतित होती. आईने नवीनच व्याप मागे लावून घेतला असे त्यांना वाटत होते. एक दिवस नीला काकू निलेशला म्हणाल्या, निलेश, ह्या बाळाची आई काही येत नाही आणि ती जवळपास असेल तरीही तिला हे बाळ नको हे नक्की. आम्ही हे बाळ दत्तक घेतो. काकू, या वयात तुम्हाला इतक्या लहान बाळाचे करणे झेपेल का? अरे एक महिना झाला सांभाळतो आहेस ना, आणि मी काही अजून म्हातारी झाली नाही. अरे त्या प्रवासाचा कंटाळा आला होता म्हणून दोघांनी निवृत्ती घेतली. हे मात्र अगदी खरे काकू. आणि सगुणाला ठेवून घेऊ मदतीला. फार गुणी पोर आहे ती. खरंच काकू, सगुणाबाई म्हणजे 24 कॅरेट प्युअर सोनं. काकू, आपण पोलीस स्टेशनला जाऊन तशी रिक्वेस्ट करू. त्यांनासुद्धा काही प्रॉब्लेम नसणार. एक अनाथ मुलाला चांगले घर मिळते. त्यात तुमच्याकडे पैशाचा प्रॉब्लेम नाही, फक्त वयाचा अडसर येऊ शकतो. त्यांनी परदेशातल्या आपल्या मुलाला, सुनेला तसेच मुलगी आणि जावई यांना मुलगी दत्तक घेण्याबद्दल सांगितले. आधी तर सगळ्यांनी नकारच दिला, पण काकू आपल्या निर्णयावर ठाम होत्या. तुम्ही दोघांनी परदेशातले ग्रीन कार्ड घेतले, आता तिकडेच स्थायिक होणार. तुम्हाला आमच्या प्रॉपर्टीमध्ये सुद्धा काडीचा इंटरेस्ट नाही. उलट आम्हाला पैसे पाठवत असता. नेहमी म्हणता तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीचा योग्य तो निर्णय घेऊन दान करा. तुमचे नाव कायम स्मरणात राहील असे काहीतरी करा. मग मला सांगा, काय हरकत आहे ही मुलगी दत्तक घ्यायला? तसेही तुम्ही 2 महिन्याने भारतात येणार आहात सुबोध, तेव्हा तुझ्या नावाने बाळ दत्तक घेऊ. बाबा म्हणून तुझे नाव आम्ही आजोबा आजी. विचारांती सुबोध आणि संध्या तसेच मुलगी संगीता आणि जावई संदेश यांना हे मान्य केले. मुलं भारतात आली. पहिले दत्तकपत्र करून मुलीचे नाव सरिता सुबोध समर्थ झाले आणि ती खऱ्या अर्थाने या घरची सदस्य झाली. खूप लागवी पोर होती. सगळ्यांचा तिचा खूप लळा लागला. तिला सोडून जाताना सगळ्यांना खूप त्रास झाला. दिवस जात होते. आता तिला कळायला लागले, आजी माझे बाबा मला इथे सोडून अमेरिकेत का गेले? मला का नाही दादासारखे सोबत ठेवत? काकू तिला समजावून सांगायच्या, अगं आम्ही इथे दोघंच राहिलो असतो ना, म्हणून मग तुला आम्हीच इथे ठेवून घेतले. दिवस जात होते. कधी ती अमेरिकेला तर कधी तिचे आईबाबा भारतात येत होते. तिचे कॉलेज संपले. आता नोकरीच्या शोधात होती. एका ठिकाणी मुलाखत घ्यायला गेली. तिथे कोण जाणे तिला त्यांच्या एरियामधील एक जण भेटला आणि बोलता बोलता त्याच्या तोंडून तिचा भूतकाळ निघून गेला. ती आ वासून फक्त पाहत होती. मुलाखत झाली. तडक घरी आली आणि बेडरूममध्ये जाऊन रडत बसली. सगुणा त्यांची मदतनीस तिला चहा घेऊन गेल्या. खूप दार वाजवले तरी ती दार उघडत नव्हती. शेवटी तिने काकूंना आवाज दिला. काकूंनी दार वाजवले. सरिता दार उघडत नव्हती. शेवटी काका म्हणाले, सरिता तुझी आजी चक्कर येऊन पडली. तशी ती ताडकन आजी आजी करत बाहेर आली. घाबरून आजी काय झाले विचारणार तिला आजी सोफ्यावर बसलेला दिसली. आजी तू तर बरी आहेस, आजोबा का बोलले तुला चक्कर आली म्हणून? तू दार उघडत नव्हती, मग काय करणार? आजीचा तुला विशेष लळा आहे माहीत आहे मला. तू सांग, तू का दार बंद करून बसली होती? डोळे पण रडलेले दिसत आहे. कोणी काही बोलले का? आजी आजोबा एक विचारू? विचार ना बाळा, काय झाले? आजी मी तुझी नात नाही ना गं? आता हे काय नवीन? आजी मला खरं खरं सांग, मला एका बाईने अगदी लहान असताना तुझ्याकडे आणून सोडले होते ना? तुला कोणी सांगितले? आज मुलाखत द्यायला गेले होते एका कंपनीत. तिथे आपल्या इकडचा एक मुलगा होता. मी त्याला ओळखत नाही, पण त्याने मला ओळखले आणि सर्व सांगितले.
अच्छा, असं आहे तर. मग ऐक, आम्ही तुला अनाथ आश्रमात ठेवू शकलो असतो. पण एक दिवस तुझे संगोपन केले. इतकी गोड होती. शिवाय पैशाची काही अडचण नव्हती. तुझे आत्ताचे बाबा आणि आत्या दोघांनीही परदेशातले ग्रीन कार्ड घेतले. त्यांना तिकडेच राहायचे आहे. आम्हाला तिकडे करमत नाही. नुकतीच दोघांनी VRS घेतली होती. कारण एकच, दोघांनी आता एकमेकांना वेळ द्यायचा. शेजारच्या सगळ्यांचा माझ्यावर विशेष जीव. त्यामुळे त्यांची लहान मुलं हक्काने माझ्याकडे आणून ठेवत होती. तुझ्या आईला हे कुठून तरी कळले असणार. तिने बरोबर तुझ्यासाठी माझी निवड केली. मग पोलीस स्टेशन, तुझ्या आईचा शोध सगळे केले. कुठे शोध लागला नाही. आश्रमात ठेवल्यापेक्षा आम्ही तुला आमच्याजवळ तुझी आई मिळेपर्यंत ठेवणार होतो. तुझी आई सापडली की तिच्या स्वाधीन तुला करणार होतो. पण तिचा शोध लागला नाही. मग ठरवलं, आपल्या आयुष्यात तुझं येणं असेल, ही त्या वरच्याचीच इच्छा असावी. तुला दत्तक घेतले. आमचे वय बघून आम्हाला दत्तक मूल मिळाले नसते, म्हणून मग सोबतच्या नावाने दत्तक घेतले. मग तू आली आमच्या आयुष्यात नात म्हणून आणि आमचं आयुष्य बदलून गेलं. आता मला सांग, तू माझ्या मुलाची मुलगी नाही म्हणून त्याने तुला कधी असे जाणवू दिले का? तुझ्या आईने जेवढी माया केली असती तेवढी, मी तर म्हणते त्याहून जास्त माया तुझ्या या आईने केली. आम्ही तुझे खरे आजी आजोबा नाहीत हे तुला कधी जाणवले का? नाही. मग मला सांग, कोणाकोणाची मुलगी आहे याने काय फरक पडतो? अगं, कृष्णाने देवकीच्या पोटी जन्म घेतला, पण त्याचे पालनपोषण यशोदाने केले. आम्ही तुझ्यासाठी यशोदा मैया. आजी आजोबा सॉरी, खरंच तुम्ही सगळे ग्रेट आहात. आम्ही ग्रेट आहोतच, पण त्याहून ग्रेट तू आहेस. मी काय केले? इतकी मोठी बातमी जेव्हा दुसऱ्याकडून कळते तेव्हा कोणतीही मुलगी सैरभैर झाली असती. आजी चक्कर येऊन पडली म्हटल्याबरोबर किती पटकन बाहेर आलीस. तेव्हा विचार केला की काकी ही कुठे माझी आजी आहे, मरू दे, मला काय करायचे. सरिताने आजीच्या तोंडावर हात ठेवला. मरतील तुझे दुश्मन. सॉरी आजी, पुन्हा नाही असा वेडेपणा करणार. कुणी काहीही सांगितले तरी, माझी सख्खी आई जरी माझ्या पुढ्यात आली तरी मी तिच्याकडे जाणार नाही, कधीच नाही. काहीही मजबुरी असो, पण एक आई आपला पोटचा गोळा असा कोणाच्या स्वाधीन करत असेल आणि स्वतःची त्यापासून सुटका करत असेल तर आई म्हणून मी तिची सुटका केलेली बरी. त्यामुळे मी सरिता सुबोध समर्थ हेच माझे नाव आणि हीच माझी ओळख. ये हुई ना बात. अशी हिंमत वाटली पोरगी पाहिजे. प्राऊड ऑफ you बेटा, असे म्हणत आजोबा आजीने तिला मिठी मारली. लव you आजुडी म्हणत तिने आजीची गोड पापी घेतली. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.